तर मराठी भाषा, स्थानिक रोजगार या मुद्द्यांवरती सतत महायुती सरकारवरती हल्लाबोल करणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबई अध्यक्ष Sandeep Deshpande सध्या सोशल मीडियावरती भाजप कार्यकर्त्यांच्या टीकेचा सामना करतायत. याचं कारण आहे देशपांडे यांनी दादरमध्ये सुरू केलेलं एक नवीन उपहारगृह इंदुरी चाट आणि बरंच काही. या उपहारगृहामध्ये मध्य प्रदेशातील इंदोर शहरातील पारंपरिक खाद्यपदार्थांची मेजवानी असते. सुप्रसिद्ध शेफ शिप्रा खन्ना आणि रश्मी उदय सिंग यांनी त्यांच्या उपहारगृहाला भेट दिली होती आणि या पार्श्वभूमीवर भाजप कार्यकर्त्यांच्या Facebook पेजवरनं देशपांडेंवरती टीकेची झोड उठली आहे. अशा पद्धतीनं परप्रांतीय पदार्थांचे परप्रांतीयांकडनं हिंदी भाषेतनं जाहिरात करून परप्रांतीय दुकान असं म्हणत ही टीका करण्यात आली आहे.
इंदोरमध्ये बनवण्याची काही पदार्थ बनवण्याची पद्धत, आपल्या इथले काही पदार्थ, असं एक फ्युजन फूड तयार केलं, ज्याला आपण आजच्या तारखेला इंदोरी फूड असं म्हणून ओळखतो. मला असं वाटतं हे जर इतिहास यांना माहीत नसेल आणि आम्ही काहीतरी परप्रांतीय पदार्थ विकतोय आणि हे करतोय, इतकी जर बौद्धिक दिवाळखोरी भारतीय जनता पक्षाची असेल तर मला असं वाटतं की जनता त्याचा निर्णय करेल. आणि केवळ राजकीय विरोधक म्हणून जर ते एक म्हणजे मला सांगा की इथे इडली सांबार विकायला तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जर आम्ही इंदोरचे पदार्थ विकले तर काय प्रॉब्लेम आहे? मग इंदोरच्या विरोधात आहे का, होळकरांच्या विरोधात, मराठ्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्ष आहे का, हे त्यांनी सांगावं.